सलाम, नमस्ते. माणसं जोडली पाहिजे या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी पैगंबर शेख आपल्या सर्वांचं स्वागत करतो. खरे तर नरेंद्र मोदी आज जे त्यांच्या बिहारच्या पक्षीय सभेमधून बोलले, त्यांनी ज्या भावना 22 एप्रिलला पेहलगाम या ठिकाणी काश्मीरमध्ये ज्या काही गोष्टी घडल्या त्याच्या बाबतीत ज्या काही भावना त्यांनी व्यक्त केल्या त्या खरे तर त्यांनी एक पत्रकार परिषद घेऊन व्यक्त करायला हव्या होत्या. याचं कारण असं की पत्रकारांनी निदान त्यांना प्रश्न तरी विचारले असते आणि त्या प्रश्नांमधून नरेंद्र मोदींनी किती वेळा आतंकवाद्यांना डोळे दाखवलेले आहेत, 56 इंच छाती किती वेळा आतंकवाद्यांनी नरेंद्र मोदींची मोजली आहे याची आठवण तरी निदान पत्रकारांनी, चांगल्या पत्रकारांनी, इमानदार पत्रकारांनी नरेंद्र मोदींना करून दिली असती असं मला वाटतं. मात्र दुर्दैवाने नरेंद्र मोदींनी त्यांच्या पक्षीय राजकीय सभेमधून 140 कोटी जनतेच्या वतीनं निषेधही केला आणि 140 कोटी जनतेला आव्हान देखील केलं. म्हणजे विशेष आहे या सर्व कुठेतरी मला असं वाटतं की पक्ष, राजकारण या सगळ्या गोष्टी सोडून आपण कुठेतरी एखाद्या अशा ठिकाणी, अराजकीय ठिकाणी जे आहे या सगळ्या गोष्टींसाठी निदान एकत्र आलं पाहिजे आणि त्या विरोधात बोलणं गरजेचं आहे. आज आपण पाहतोय की 22 एप्रिलला पहलगाममध्ये जी काही घटना घडली अतिशय निंदनीय आहे आणि त्या घटनेचं कितीही वाईट शब्दांमध्ये आपण निषेध केला आणि कितीही वाईट शब्दांमध्ये त्याविषयी बोललो तरी कमीच आहे. कारण की जे लोक, ज्यांचे घरातले लोक त्या घटनेमध्ये मारले गेले, ज्यांचे काही जणांचा मुलगा मारला गेला, काही जणांचा नवरा मारला गेला, त्यांचं दुःख आपण समजू शकत नाही खरं तर. आणि मला असं वाटतं की त्याच्यामुळं याच्यावर कितीही टीका केली, काहीही केलं तरी कमीच आहे आणि या गोष्टी खरं तर थांबवल्या गेल्या पाहिजेत. याच्यासाठी या अनुषंगाने आपण प्रयत्न केले पाहिजेत, त्या अनुषंगाने आपण बोललं पाहिजे, मात्र त्या गोष्टी होत नाहीत. आतंकवाद ही खूप मोठी समस्या आहे, भारतासारख्या देशासाठी देखील आतंकवाद ही खूप मोठी समस्या आहे. मात्र त्या पद्धतीने त्याच्यावर काम ज्या पद्धतीने त्याच्यावर काम करायला हवं त्या पद्धतीने काम केलं गेलं नाही. आणि आतंकवादी कारवाया ज्या सरकारच्या काळामध्ये घडत आहेत त्याच पक्षाचे लोक आंदोलनं करत आहेत, शोकसभा घेत आहेत, निषेध करत आहेत. निषेध करण्याचा सगळ्यांनाच अधिकार आहे, केलाच पाहिजे. मात्र त्या संदर्भामध्ये आंदोलन करणं हे काम तुमचं खरंच आहे का? सरकारमध्ये असलेल्या लोकांनी आंदोलनं करावीत का? हा खूप मोठा प्रश्न माझ्यासारख्या सर्वसामान्य भारतीय नागरिकाला पडतो आणि ह्याचं उत्तर मलाच भाजपच्या कुठल्या तरी नेत्यांनी द्यावं. जर आंदोलनच करायचे आहे, सर्वसामान्य नागरिकांना जर आंदोलनच करायचे आहे, जे काही पहलगाममध्ये घडलं त्याच्या विरोधामध्ये जर आंदोलनं करायचे आहे, तर मला असं वाटतं की सत्तेमध्ये असलेल्या जे जे खासदार आहेत त्या त्या सर्व खासदारांच्या घराच्या समोर आंदोलनं झाली पाहिजेत. जर आपण त्यांच्या घराच्या समोर आंदोलनं करणार असू तर आणि तरच तुमचा जो रोष आहे तो मला असं वाटतं की प्रधानमंत्र्यांसमोर, प्रधानमंत्र्यांच्या पर्यंत जो आहे तो खरोखर पोहोचू शकतो. अन्यथा इतरत्र आंदोलनं करून आणि त्या आंदोलनाच्या माध्यमातून वेगवेगळ्या पद्धतीनं द्वेष पसरून मला असं वाटत नाही की या देशाची जी समस्या आहे ती सुटेल. विचार करण्याची गोष्ट आहे. आज नरेंद्र मोदी बोलले की आम्ही आतंकवाद्यांना सोडणार नाही, त्यांनी विचारही केला नसेल अशा पद्धतीची शिक्षा आम्ही त्यांना देऊ. चांगली गोष्ट आहे. या सगळ्या शिक्षा देण्यामध्ये 140 कोटीपेक्षा जास्त नागरिक हे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या मागे नाही तर यांच्या सोबत ठामपणे उभे आहेत. मात्र माझं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांना एक प्रश्न आहे की जो पुलवामाचा हल्ला झाला होता 2019 साली, त्या हल्ल्यामधील आरोपी कुठे गेले? ते आरोपी भेटले का? त्या आतंकवादी कारवाईमध्ये जे जे कुठले अतिरेकी होते त्यातल्या किती जणांना अटक झाली? ते 300 किलो RDX कुठून आलं? या सगळ्या गोष्टी गेल्या 5 वर्षामध्ये त्या पुलवामा हल्ल्याच्या आधारावर आपण देशभर प्रचार करून 2019चं सरकार देखील स्थापन केलं. मात्र त्या 40 जवानांना अजून देखील त्यांना जी आहे ती हवी तशी श्रद्धांजली मिळालेली नाही, कारण की त्या हल्ल्यामधले जे आरोपी आहेत तेच अजून मिळालेले नाहीयेत आणि 300 किलो RDX कुठून आलं ते देखील समजलेलं नाहीये. आता हा मुद्दा जरी आपण थोड्या वेळ बाजूला ठेवला आणि आपण पेहलगाम या विषयावर जरी बोलायला घेतलं तर आपल्याला मला असं वाटतं की जम्मू आणि काश्मीरची भौगोलिक रचना जी आहे ती समजून घेणं खूप जास्त गरजेचं आहे. आज जम्मू आणि काश्मीरचा श्रीनगर हा जो भाग आहे तो हॉटस्पॉट म्हणून गणला जायचा. श्रीनगर पासून पुलवामा जर आपण पाहिलं तर साधारण 60 ते 70 किलोमीटरवर पुलवामा जे आहे ते आहे. त्याच्यानंतर श्रीनगर पासूनच पेहलगाम जे आहे ते साधारण एक 70 ते 80 किलोमीटर अंतरावर पेहलगाम आहे. आज आपण पाहतोय की 2019 साली जर पुलवामामध्ये 300 किलो RDX आणलं जातंय, विचार करण्याची गोष्ट आहे. आणि तिथूनच पुलवामापासूनच साधारण एक 50 ते 60 किलोमीटरवर जे आहे, जे 50 ते 60 किलोमीटरवर पेहलगाम जो आहे तो परिसर आहे आणि त्या परिसरामध्ये 5 वर्षानंतर आतंकवादी कारवाई होते. विचार करण्याची गोष्ट आहे. आपण पठाणकोटचा जो हल्ला आहे तो 2016 साली झाला, त्याच्यानंतर पुलवामाचा जो हल्ला आहे तो 2019 साली झाला, त्याच्यानंतर आत्ता 2025चा जो हल्ला आहे तो पहलगाममध्ये झाला. आपण पठाणकोट हल्ल्यामधून आणि पुलवामाच्या हल्ल्यामधून काय बोध घेतला हा सगळ्यात मोठा प्रश्न हा केंद्र सरकारला आपण विचारायला पाहिजे. मला असं वाटतं या सगळ्या गोष्टींवर आंदोलनं, निषेध या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या सुरू राहणार आहेत, करायला हवं, ह्याच्या बाबतीमध्ये काहीही दुमत नाही. मात्र या गोष्टी करत असताना मला असं वाटतं की सरकारी पक्षांना या सगळ्या गोष्टी करण्याचा नैतिक अधिकार अजिबात नाहीये आणि सर्वसामान्य नागरिकांनी या सरकारच्या चक्रव्यूहातून, या मायाजाळातून, या मूर्ख बनवण्याच्या त्यांच्या वृत्तीमधून जे आहे बाहेर निघून यांना प्रश्न विचारले पाहिजेत की पुलवामा सारखा हल्ला जर 2019 साली होतो, पुलवामा जे आहे ते श्रीनगरपासून साधारण 60-70 किलोमीटरवर आहे, पेहलगाम जे आहे ते पुलवामापासून साधारण 60-70 किलोमीटरवर आहे आणि पेहलगाम जे आहे ते श्रीनगरपासून साधारण 70 ते 80 किलोमीटर आहे. म्हणजे या रेडिएशन मध्ये जे आहे आपण पाहतो की 5च वर्षापूर्वी 300 किलो RDX आणलं गेलं आणि एवढा सिक्युरिटीमध्ये गलथानपणा कसा काय होऊ शकतो, हा प्रश्न आपण विचारणार नाहीये का? हा प्रश्न विचारायला हवा आणि हा राष्ट्रीय सुरक्षेचा प्रश्न आहे. या राष्ट्रीय सुरक्षेच्या पायी जे आहेत या राष्ट्रीय सुरक्षेमध्ये गलथानपणा आल्यामुळे आपण पाहताय की 26 ते 27 लोक जे आहेत ते मृत्युमुखी पडलेले आहेत आणि या मृत्युमुखी पडलेल्या लोकांचे जीव हे श्रद्धांजली वाहिल्याने देखील येणार नाहीत आणि आतंकवाद्यांना डोळे दाखवून देखील येणार नाहीत आणि आतंकवाद्यांवर कारवाई करू असं म्हणून देखील येणार नाही, कारण त्यांचं आयुष्य संपलेलं आहे. ते आयुष्य आपण कुठल्याही परिस्थितीमध्ये कितीही दुःख व्यक्त करून आणू शकत नाही. माणसाचं आयुष्य हे कुठल्याही कृतीपेक्षा हे जास्त महत्वाचं आहे. तुम्ही काय आतंकवादी कारवायांनंतर करताय याच्यापेक्षा आतंकवादी कारवाया होऊ नये याच्यासाठी काय करताय या गोष्टी खूप जास्त महत्वाच्या आहेत. आणि मला असं वाटतं की या सगळ्या गोष्टींमध्ये हे सरकार पूर्णपणे फेल गेलेलं आहे. 2019 साली पुलवामाच्या हल्ल्यामध्ये देखील पूर्णपणे फेल गेलं. त्यावेळी देखील जे सैनिक होते, भारतीय सैनिक, त्यांना इयर लिफ्ट द्या म्हणून त्याची मागणी केली गेली होती, मात्र त्यांना इयर लिफ्ट दिली गेली नाही. आणि एवढा मोठा जो हल्ला आहे तो या देशामध्ये काश्मीरमध्ये जो आहे तो झाला. त्याही पलीकडे जाऊन आज आपण पाहाल की त्या ठिकाणी ज्या ठिकाणी पहलगाममध्ये हल्ला झाला त्या ठिकाणी रेग्युलर पोलीस असतात, रेग्युलर आर्मीचे जवान असतात. विशेष वाटतंय म्हणजे की आजही जर तुम्ही पाहाल तर त्या परिसरापासून साधारण भारत पाकिस्तान बॉर्डरचा जर तुम्ही आकलन केलं तर साधारण 200 किलोमीटरवर भारत पाकिस्तानची बॉर्डर आहे. आज 200 किलोमीटर बॉर्डर क्रॉस करून आतंकवादी जे आहेत ते भारतामध्ये येतात. भारतामध्ये येऊन ते पोलिसांच्या वेशामध्ये असतात. साधारण 3 ते 4 आतंकवादी त्यांचे स्केचेस देखील जाहीर झालेले आहेत. ते येतात, कुठलेही पोलिसांशी, आर्मी जवानांशी त्यांची धुमश्चक्री होत नाही. कुठल्याही पद्धतीचा गोळीबार जो आहे तो आर्मी जवानांकडून झालेला आपण पाहिलेला नाही. हे लोक येतात, 20 मिनिट त्या ठिकाणी थांबतात आणि या 20 मिनिटांमध्ये साधारण 26 ते 27 लोकांना ते मारतात आणि 26 ते 27 लोकांना मारून सही सलामत ते परत देखील जातात.
अरे कसं शक्य आहे या गोष्टी? हा प्रश्न आपण विचारणार आहोत की नाही आहोत? या गोष्टी विचारायला हव्यात. सामान्य नागरिक म्हणून विचारा. यांच्या या हिंदू मुस्लिम या फालतूगिरीमध्ये अडकू नका. या सगळ्या गोष्टीमुळे आधी 40 जवान आपले शहीद झालेले आहेत. या सगळ्या मूर्खपणामुळे आता 26 ते 27 भारतीय नागरिक जे आहेत ते जवान झालेले आहेत, ज्यांना हे एका धर्माच्या चौकटीमध्ये बसवण्याचा प्रयत्न करतात. आजपर्यंत एवढे आतंकवादी हल्ले झाले, मात्र कुठल्याही आतंकवादी हल्ल्यामध्ये आतंकवाद्यांनी समोरच्याचा धर्म विचारलेला आपण कधी पाहिलेला नाही. मात्र पहिल्यांदा आतंकवाद्यांनी समोरच्याचा धर्म विचारला, त्यांना काहीतरी अल्लाहू अकबर घोषणा वगैरे म्हणायला लावल्या, त्याच्यानंतर काय ते गोळ्या वगैरे त्यांना घातल्या, त्यांना मृत्युमुखी पाडलं. या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या खरंच खऱ्या घडल्यात का ह्या स्क्रिप्टेड गोष्टी आहेत? याची खरंच चौकशी झाली पाहिजे. का झाली पाहिजे? कारण काही फेसबुक आणि ट्विटर युजरने अशा पद्धतीचं जम्मू आणि काश्मीरमध्ये काहीतरी घटना घडणार आहे याची शक्यता व्यक्त केली होती. पंकज जैन म्हणून आहेत उज्जैनचे, त्यांनी या विषयावर जे आहे ती फेसबुकची पोस्ट टाकलेली होती साधारण 7 एप्रिलला. त्यानंतर दिनेश बोहरा म्हणून त्यांनी ट्विटरवर पोस्ट टाकलेली होती. म्हणजे आपल्या तिथल्या गुप्तचर विभागांना या गोष्टी समजल्या नाहीत आणि या लोकांना कशा काय समजलं की काहीतरी मोठी गोष्ट घडणार आहे, जम्मू आणि काश्मीरमध्ये काहीतरी होणार आहे, हे कसं काय समजलं? याची खरं तर सर्वसामान्य नागरिकांनी दखल घेतली पाहिजे आणि ह्याची चौकशी झाली पाहिजे. मात्र ही निपक्षपाती चौकशी होईल असं मला तरी वाटत नाही. मागच्या वेळेस देखील पुलवामामध्ये हल्ला झाला, पुलवामाचे कुठलेही आरोपी मिळालेले नाहीत. हाही हल्ला झाला, आरोपी येत आहेत, 200 किलोमीटर लांबची बॉर्डर क्रॉस करून येत आहेत, थांबतायत तिथे 20 मिनिट गोळीबार करतायत, लोकांना मारतायत आणि लोकांना मारून सही सलामत निघून जातायत, ते सापडत देखील नाहीत. आणि या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर हे सगळे म्हणतात की देश सुरक्षित हातों में. विशेष आहे म्हणजे विशेष लाजीरवाणी गोष्ट आहे. भारताच्या अखंड इतिहासामध्ये 22 एप्रिल हा काळा दिवस तर गणला जाईल, मात्र त्याच्यानंतर जे नरेंद्र मोदी भाषणांमधून बोलतात, अमित शाह जे भाषणांमधून बोलतात, तेही दिवस काळे दिवस म्हणून घोषित केले गेले पाहिजेत. कारण एवढे असंवेदनशील प्रधानमंत्री, एवढे असंवेदनशील गृहमंत्री या देशाने मला वाटत नाही की याच्या आधी पाहिलेले आहेत. आपण पाहिलं असेल की याच्या आधी काँग्रेस काळामध्ये, मला कुठल्याही पक्षाची तळी उचलायची नाही, मी काय काँग्रेसचा प्रवक्ता नाही, मला कुठल्या पक्षामध्ये इंटरेस्ट देखील नाही, मात्र त्यांच्या काळामध्ये निदान जी नैतिकता पाळली जायची की एखादा आतंकवादी हल्ला झाला की गृहमंत्री मी बेजबाबदार आहे, मी काहीतरी अकार्यक्षम आहे, अशी भावना मनात येऊन जे आहेत तत्कालीन गृहमंत्री राजीनामा तरी निदान द्यायचे. मात्र त्या गोष्टी देखील या सरकारकडून दिसत नाही. उलट बिनलाजाप्रमाणे मान वर करून जे आहे हे लोक समाजामध्ये हिंडतात आणि हिंडून लोकांना आणखीन मूर्खात काढण्याचा प्रयत्न करतात. मला असं वाटतं की या गोष्टी थांबवल्या गेल्या पाहिजेत. जर आपण असंच एक भारतीय म्हणून मूर्खात वारंवार निघत गेलो तर मला वाटत नाही की आपण हे जे जीव जाणाऱ्या लोकांचे जे जीव आहेत ते थांबवू शकू, असं मला तरी वाटत नाही. आपण सरकारला प्रश्न विचारला पाहिजे, सरकारला धारेवर धरलं पाहिजे आणि सरकारला ज्यावेळी आपण धारेवर धरू त्यावेळेस हे सरकार जे आहे ते कृतिशील जे आहे ते त्याविषयी पावलं उचलाल असं मला वाटतं. पहलगाममध्ये त्या ठिकाणी 26-27 लोक मारले जात असताना एक सय्यद हुसेन नावाचा देखील व्यक्ती होता, त्याचा देखील विशेष उल्लेख या ठिकाणी केला पाहिजे. कारण भाजप पुरस्कृत जेवढे आंदोलने या महाराष्ट्रामध्ये होत आहेत, देशभरामध्ये होत आहेत, त्यांचा उल्लेख कुठे केला, सय्यद हुसेन जो आहे त्याचा उल्लेख कुठे केला जात नाही. हा एक तरुण त्या आतंकवाद्यांच्या अंगावर जो आहे तो धावून गेला, त्याने त्या आतंकवाद्यांची बंदूक धरली. निहत्ता म्हणजे त्याच्याकडे काही नव्हते. हा एक साधा घोड्यावरून जे आहे ते प्रवाशांना दर्शन वगैरे करून देणारा किंवा घोड्याची रपेट वगैरे मारून देणारा हा एक साधा सर्वसाधारण मनुष्य. आपण सिंहगडावर गेल्यावर आपण पाहतो की घोड्यावरून वगैरे रपेट मारून दिली जाते, कुठल्या समुद्र किनाऱ्यावर जाल तर तुम्ही पाहता की एखाद्या घोड्यावरून रपेट मारून दिली जाते. तर अशा पद्धतीचा एक सर्वसामान्य हा काश्मीरी तरुण, हा तरुण आतंकवाद्यांच्या अंगावर पळून गेला. त्याच्या हातामध्ये कुठल्याही पद्धतीचं शस्त्र नव्हतं, त्याने त्यांची बंदूक जी आहे ती ओढून घेण्याचा प्रयत्न केला, मात्र आतंकवाद्यांनी त्यांना मारून टाकलं. यांना तरी साधी श्रद्धांजली यांनी यांच्या सभेतून वाहिली का, हा माझा प्रश्न आहे. जे लोक याला हिंदू मुस्लिम अँगल देण्याचा प्रयत्न करत आहेत त्या लोकांना हा माझा प्रश्न आहे. आतंकवाद्यांनी समोरच्याचा धर्म विचारून गोळी खरंच याच्यासाठी मारली का, की त्यांना काहीतरी बाबा इंटेन्शनली त्यांना मारायचं होतं धर्माच्या आधारावर, की त्यांनी गोळी याच्यासाठी मारली धर्माचं नाव घेऊन, कारण यांना माहिती आहे की या देशामध्ये हिंदू मुस्लिम द्वेष पसरवणं सोपं आहे आणि तो इंटेन्शन, तो जो हेतू आहे मनामध्ये घेऊन त्यांनी मुद्दाम होऊन किंवा जाणीवपूर्वक जे आहे त्या गोष्टी त्या पद्धतीने केल्या की या देशामध्ये अशा पद्धतीने हे वातावरण घाण करू शकतो. त्यांना कुणी या गोष्टी करण्यासाठी प्रवृत्त केलं होतं, या सगळ्या गोष्टींची देखील चौकशी जी आहे ती आंतरराष्ट्रीय स्तरावर खरं तर झाली पाहिजे. कारण त्यांनी त्या गोष्टी केल्यानंतर या ठिकाणी आपण पाहतोय की काही विशिष्ट पक्षाचे लोक रस्त्यावर उतरले, त्यांनी त्या गोष्टीचं भांडवल सुरू केलं की जात बघून नाही धर्म बघून मारला, आणि जसं काही सगळ्या गोष्टी ज्या आहेत या गोष्टीचं खरं तर 140 कोटी भारतीयांना या गोष्टीचं दुःख झालेलं आहे, त्यांना या गोष्टी खरंच रस नाही. आपण पाहतोय की काश्मीरमध्ये देखील ज्यावेळी ती घटना घडली त्याच्यानंतर काश्मीरमधले नागरिक हे रस्त्यावर उतरले. सगळ्यात पहिला जर निषेध भारताच्या इतिहासामध्ये अशा पद्धतीचा निषेध कधी झाला नसेल, काश्मीरमधल्या सगळ्या सगळ्या मुख्य वृत्तपत्रांनी जे आहे ते आपल्या वृत्तपत्रांचं पहिलं पान हे काळं ठेवलं. त्याही पलीकडे जाऊन काश्मीरी नागरिक मोठ्या प्रमाणामध्ये रस्त्यावर उतरले. त्याही पलीकडे मशिदींमधून या गोष्टीचा निषेध झाला. एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये निषेध सबंध इतिहासामध्ये कधीही काश्मीरी नागरिकांकडून झाला नसेल, तेवढा मोठा निषेध या पहलगामच्या हल्ल्यानंतर झालेला आपण पाहिलेला असेल. मात्र तिथे असलेले पर्यटक देखील या गोष्टी सांगतात की इथल्या मुस्लिम बांधवांनी आम्हाला खूप मदत केली, आम्हाला राहण्याची जी आहे ती फ्री सोय करून दिली, आम्हाला जेवणाची जी आहे ती फ्री सोय करून दिली. त्याच्यामध्ये काही वेगवेगळ्या राजकीय पक्षांच्या लोकांनी देखील आपल्या भूमिका मांडल्या, जे अनवधानाने म्हणा किंवा योगायोगाने म्हणा त्याच वेळी तिथे होते. मात्र याही याच्यामध्ये भाजपचे एक अरविंद अगरवाल म्हणून आहेत, ते छत्तीसगडचे आहेत, त्यांनी देखील त्यांच्या फेसबुक पेजवर जे आहे ती पोस्ट केली की नजाकत भाई जर नसते तर आमचा जीव जो आहे तो वाचला नसता. अशा पद्धतीनं लोकांना, जे लोक काश्मीरमध्ये होते त्यांनी त्या सगळ्या गोष्टी पाहिल्या की त्या ठिकाणी आतंकवादी कारवाई करण्यासाठी आलेले 2-3 जण असतील, मात्र त्यांना मदत करणारे जे आहेत ते हजारो काश्मीरी होते, हे त्यांनी पाहिलं आणि त्याच्यावर ते व्यक्त झाले. मी माध्यमांचे देखील धन्यवाद मानतो की त्यांनी हा आवाज जो आहे तो थोड्या प्रमाणात का होईना तो पोहोचवण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांनी हा आवाज मोठ्या प्रमाणामध्ये पोहोचवायला हवा होता. कारण ज्या ठिकाणी जी गोष्ट घडलेली आहे त्याच ठिकाणावरून त्या नागरिकांच्या काय भावना आहेत हे देशवासियांना कळणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर त्यांच्या प्रतिक्रिया काय आहेत, त्यांनी कृतिशील काय पावलं उचलली, ज्या गोष्टी देखील देशवासियांना समजणं तितकंच गरजेचं होतं. काश्मीर हा भारताचा अविभाज्य घटक आहे. विचार करण्याची गोष्ट आहे, विचार करण्याची आणि लाजिरवाणी गोष्ट आहे खरं तर की त्या ठिकाणी एखादा आतंकवादी हल्ला होतो आणि हा आतंकवादी हल्ला झाल्यानंतर हजारो नागरिक आपापल्या राज्यांमध्ये जे त्या ठिकाणी पर्यटक म्हणून आले होते त्यांची जाण्यासाठीची घाई गडबड जी आहे ती चाललेली होती आणि त्याच्यामध्ये भारताचे जे काही इंडियन एअरलाइन्स आहेत त्यांनी तिकिटांचे दर हे तिप्पट केले. विचार करण्याची आपदा में अवसर जी आहे ती शोधण्याचा तो प्रयत्न केला गेला. याहून लाजिरवाणी गोष्ट मला नरेंद्र मोदींना विचारायचंय, मला या देशाच्या गृहमंत्र्यांना विचारायचंय, तुम्हाला लाज वाटत नाही का हो की तुमच्या देशातले नागरिक एका राज्यातून, स्वतःच्याच देशात असलेल्या एका राज्यातून त्यांना पळून जावं लागतंय? तुम्ही कसले प्रधानमंत्री आणि कसले गृहमंत्री आहात हो? तुम्हाला लाज वाटली पाहिजे छाती ठोकपणे एखाद्या ठिकाणी भाषण करायला. तुम्ही खरे तर लोकांना हा विश्वास दिला पाहिजे की काश्मीर आज देखील सुरक्षित आहे. तुम्ही 15 दिवस त्या काश्मीरमध्ये गेलं पाहिजे, मात्र जिथे इलेक्शन होणार आहे तिथे तुम्ही बिहारमध्ये जाताय, मात्र तुम्ही काश्मीरमध्ये जात नाही. तुम्ही काश्मीरमध्ये जाताय तर त्या लोकांचं ते काय शवपेट्या ज्या आहेत तिथं लाल कार्पेटवर तुम्हाला चालायला लागतं, तिथेही चपला वगैरे तुम्ही काढत नाही. या पद्धतीची सर्व्हिस तुम्हाला लागते आणि त्या काश्मीरमध्ये लोकांनी यावं याच्यासाठी तुम्ही सुरक्षा आम्ही प्रोव्हाइड केलेली आहे, तुम्ही बिंदास या, अशा पद्धतीचा विश्वास तुम्ही गेल्या 2-3 दिवसामध्ये निर्माण करू शकला नाही, याची तुम्हाला खरे तर लाज वाटली पाहिजे आणि तुम्ही तुमच्या पदाचा राजीनामा दिला पाहिजे. काश्मीर हा भारताचा अविभाज्य घटक आहे, हे काश्मीर सोडत इतर राज्याचे लोक तर बोलतातच, मात्र गेल्या 2 दिवसामध्ये काश्मीरचे लोक देखील ठामपणे आणि ठासून बोलू लागले की आम्ही काश्मीरी आहोत आणि आम्ही हा भारताचा भाग आहोत. हिंदुस्थान जिंदाबादच्या घोषणा ज्या आहेत त्या काश्मीरच्या लोकांनी दिल्या. लाज वाटली पाहिजे. मी परत एकदा सांगतो नरेंद्र मोदी आणि अमित शहाला की तुमच्या उपस्थितीमध्ये तुम्ही भारतामध्ये असताना तिथून 2000 पर्यटकांना आपापल्या राज्यामध्ये पलायन करावं लागलं, त्यांना पळून जावं लागलं. हाही डाग तुमच्या कपड्यांवर लागलेला जो आहे तो इतिहासामध्ये पुसून टाकला जाऊ शकत नाही. तुम्ही त्या ठिकाणी 10-15 दिवस थांबायला पाहिजे नव्हतं आणि पर्यटकांना सुरक्षा दिली पाहिजे नव्हती की आम्ही या ठिकाणी आहोत, आम्ही या ठिकाणी आहोत, तुमच्या जीवाची काळजी घेण्याची जबाबदारी आमची आहे. आमची चूक झाली की त्या ठिकाणी आम्ही तुम्हाला सुरक्षा पुरवू शकलो नाही, मात्र इथून पुढे आम्ही तुम्हाला ती सुरक्षा पुरवू, अशा पद्धतीची जी आहे अशा पद्धतीचा विश्वास जो आहे तो तुम्ही त्यांना द्यायला पाहिजे होता. मात्र अशी कुठलीही गोष्ट घडली नाही. हे देखील त्या ठिकाणी फक्त इव्हेंटसाठी गेले आणि तिथल्या लोकांना देखील जे आहे ते त्यांनी तिथून पळून जाण्यासाठी जे आहे ते प्रवृत्त केलं. या गोष्टी आपण पाहिलेल्या आहेत. त्याही पलीकडे जाऊन मला या सगळ्या गोष्टी होत असताना बऱ्याच जणांची भाजपवाल्यांचीच आंदोलनं वगैरे चालू आहेत आणि त्यांच्याकडून मग काही ठिकाणी मुस्लिमांकडून खरेदी करू नका, ह्या त्या त्यांचं त्यांचं चालूच आहे. ते काय म्हणजे मला वाटतंय की हे जे भाजपचे लोक आहेत, जे हिंदू धर्मीयांचा आधार घेऊन जे आहेत, यांचे मनुवादी विचारांचा जो काही हे प्रसार करत आहेत आणि देशामध्ये द्वेष पसरवण्यामध्ये सगळ्यात अव्वल स्थानी आहेत, हे लोक काय मानसिक रुग्ण आहेत का, हा मला वारंवार प्रश्न पडतो. लोकांना कशाचं दुःख झालंय, कोणाच्या घरातले नातेवाईक वारलेले आहेत, आज तुम्ही पाहताय की लोक शोकामध्ये बुडलेला आहे आणि ह्यांचे आंदोलनं चालू आहेत आणि त्या आंदोलनामधून ह्यांचा द्वेष पसरवण्याचं काम चालू आहे. मुसलमानांकडून खरेदी करू नका, हे करू नका, ते करू नका. अरे बाबांनो, या देशामध्ये जी घटना घडली कालची, त्या घटनेचा पूर्णपणे निषेध, त्याच्या निषेधासाठी कुठलेही दुसरे शब्द नाहीयेत. मात्र मला एक सांगा, जे ते आतंकवाद्यांनी त्या ठिकाणी केलं, त्यांच्या करण्यात आणि तुमच्या बोलण्यामध्ये काय फरक आहे ह्याचं जरा तुम्ही पडताळणी करून पहा. आज आपण पाहतोय की काही ठिकाणी काही मुस्लिम लोकांच्या मॉबलिचिंग झाल्या, जय श्रीराम बोलण्यासाठी मॉबलिचिंग झाली. मोहसिन शेख सारखा जो होतकरू IT engineer होता, त्याला त्याचा पोशाख बघून जो आहे तो मुस्लिम आहे हे समजल्यावर त्याला मारून टाकण्यात आलं. आपण मध्ये पाहताय की एक पोलीस होता, त्याने समोरचा जो माणूस आहे तो मुस्लिम दिसला आणि त्याने रेल्वेमध्ये त्या चार लोकांना जे आहे ते मारून टाकलं, गोळी घालून जे आहे ते मारून टाकलं. या गोष्टी कशाच्या आधारावर झाल्या? बरं, या गोष्टी झाल्यानंतर त्याही गोष्टी निंदनीय आहेत, त्याचं कुठल्याही पद्धतीचं समर्थन इथला हिंदू समाज करतो असं आमचं अजिबात म्हणणं नाहीये. हिंदू समाज त्याचा निषेधच करतो. मात्र त्याच्या विरोधामध्ये ज्या ज्या ठिकाणी निदर्शनं झाली, ज्या ज्या ठिकाणी त्याचा निषेध झाला, त्या ठिकाणी कुठलाही व्यक्ती असं म्हणाला का की सबंध हिंदू समाजावर या गोष्टीसाठी बहिष्कार घाला, असं कोणी म्हणाला? म्हणताना दिसलं तर आम्हाला सांगा, आम्ही त्यांना चपलीने मारू. मात्र तुम्ही ज्या काही गोष्टी करताय, सरसकटीकरण, 3 लोक कुठल्या तरी देशातून येतात, 200 किलोमीटरची बॉर्डर क्रॉस करतात, ती बॉर्डर क्रॉस करून ते या ठिकाणी येतात, 26-27 नागरिकांना मारतात आणि 26-27 नागरिकांना मारल्यानंतर सरकारला प्रश्न विचारायचा, सरकारची कॉलर धरायची, तर तुम्ही कॉलर कोणाची धरताय? तुम्ही कॉलर धरताय इथल्या मुस्लिमांची. तुम्हाला काय हक्क आहे या गोष्टी करण्याचा? तुमची लायकी तरी आहे का या सगळ्या गोष्टी करण्याची? आपली पात्रता आधी ओळखा तुम्ही. आणि तुम्ही हा सगळा द्वेष पसरून, मी तुम्हाला परत एकदा सांगतो की तुम्हाला किती यश मिळतंय हे तुम्ही पहा. कारण की इथला 18 पगड जाती आणि सर्व धर्मीय आणि त्यांच्यासोबत सर्वात मोठा भाऊ असलेला हिंदू धर्मीय समाज जो आहे तो तुमच्या मागे अजिबात नाही.
त्यांना तुम्ही पसरवत असलेला द्वेष कळतोय. 2019 सालीचं जे आहेत त्या शोकसभा पहा, त्या श्रद्धांजली सभा पहा आणि 2025च्या तुमच्या या श्रद्धांजली सभा पहा. तुम्ही ज्या ज्या ठिकाणी आंदोलन केली तुम्हाला त्याच्यातली गर्दी आणि याच्यातली गर्दीमधली तफावत लगेच आढळून येईल. तुम्हाला यावेळेस त्या पद्धतीचा प्रतिसाद मिळाला नाही. विशेष म्हणजे झालं असं की 2000 पर्यटक त्या ठिकाणी अडकले होते, त्यांना चांगल्या पद्धतीची सेवा द्यायची, त्यांना त्या ठिकाणी सुरक्षा पोचवायची, तो विषय राहिला लांब. त्या सगळ्या गोष्टी तिथल्या काश्मीरी लोकांनी 2-3 दिवसांमध्ये केल्या आणि त्यांचे व्हिडिओ तुमच्याच पक्षाच्या लोकांनी देखील जे आहे त्यांचे आभार मानले आणि त्याच्यामुळे तुम्ही हा पसरवत असलेला जो द्वेष आहे तो गळून पडला. माझी तमाम भाजपाईंना विनंती आहे, कृपा करून या गोष्टी थांबवा. या गोष्टीने कोणाला काहीही मिळणार नाहीये. याही पलीकडे जाऊन मला आणखीन एका मुद्द्यावर बोलावं वाटतंय, तो म्हणजे नोटबंदी. या नोटबंदी केल्यानंतर बरेच जण जे भाजपला समर्थन करत होते नंतर ते त्यांचे विरोधक झाले खरं तर, आणि अजून देखील काही आहेत त्याच ट्रॅकवर की म्हणत होते की तिकडून येणारा जो दगड आहे तो बंद झाला. माझं त्या सगळ्यांना सांगणं आहे, म्हणजे अजूनही त्यांची त्यांच्या दुर्बुद्धीचं रूपांतर सुबुद्धीमध्ये झालं कसं काय नाही हा मला प्रश्न पडतो. तिकडून 300 किलो RDX या देशामध्ये आलेला आहे, त्याच्यामुळे 40 जवान जे आहेत ते 2019 मध्ये शहीद झाले आणि त्यांच्याच टाळूवरचं लोणी जे आहे ते खाऊन 2019 मध्ये सत्तेमध्ये तुम्ही आलात. तिकडून बंदुका घेऊन जे आहेत ते आतंकवादी जे आहेत ते या देशामध्ये येत आहेत, 26-27 नागरिकांना ठार मारतायत आणि आता तिकडून यायचं अजून काय बाकी आहे? म्हणजे दगड सोडून सगळ्या गोष्टी इथे आलेल्या आहेत आणि तुम्ही म्हणताय की तिकडून येणारा जो दगड आहे तो बंद झाला. मला विशेष वाटतंय की या नोटबंदीमुळं अनेक अनेक लोकांचे जे आहेत ते रोजगार गेले, कित्येक कंपन्या उद्योग जे आहेत ते बंद झाले, लोक जे आहेत ते भिकेला लागले लिटरली नोटबंदीनंतर. आणि या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर हे लोक सांगत होते की तिकडून येणारा दगड बंद होईल, आतंकवाद बंद होईल, सगळ्या गोष्टी सांगितल्या. त्या सगळ्या गोष्टी यांना ज्यांनी ज्यांनी पुरवल्या त्या लोकांना यांनी हे प्रश्न विचारले पाहिजेत. तुम्ही हे बोलत होता असं होईल, पण तसं तर काही होताना दिसत नाहीये. आणि हे प्रश्न विचारतात कोणाला? हे प्रश्न विचारतात जे लोक सत्तेमध्येच नाहीयेत. आणि हे धारेवर कोणाला धरतात? मुस्लिम समाज, जो मुस्लिम समाज इथल्या व्यवस्थेमध्ये 1% देखील नाहीये. प्रशासकीय सेवेमध्ये पहा, तुम्ही पोलीस दलामध्ये पहा, तुम्ही सरकारी नोकऱ्यांमध्ये पहा, मुस्लिम समाज आहे किती? आणि त्या समाजाला हे लोक टार्गेट करतात त्याच्यातून. तर मला असं वाटतं की यांनी या सगळ्या गोष्टी बंद केल्या पाहिजेत. जे लोक त्याच्यासाठी रिस्पॉन्सिबल आहेत त्यांना धरलं पाहिजे. ज्या लोकांनी त्या आतंकवादी कारवाया केल्या त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. उलट यांच्यापेक्षा चांगल्या कारवाया तर काँग्रेसच्या काळामध्ये झालेल्या आपण पाहतोय. 26/11 झालं, एक आतंकवादी अजमल कसाब नावाचा जो आहे तो जिवंत पकडण्यात आला, त्याला कोर्टामध्ये उभं करण्यात आलं, कोर्टामध्ये त्याला दोषी सिद्ध करण्यात आलं आणि त्याला फाशी देखील देण्यात आली. या सगळ्या गोष्टी ज्या आहेत काँग्रेस काळामध्ये घडल्या, या गोष्टी भाजप काळामध्ये का घडत नाहीयेत हा प्रश्न आहे. उलट भाजप काळामध्ये आतंकवादी कारवाया झाल्या तर भाजप त्याची काही जबाबदारीच घेत नाहीये.
उलट त्या आतंकवादी कारवायांच्या नंतर जे आहे यांना बूस्ट मिळतोय उलट, आणि हेच लोक आंदोलनं करतायत आणि हेच लोक जे आहेत ते विरोधकांना प्रश्न विचारतायत. माझा हा प्रश्न आहे की सत्ताधाऱ्यांना प्रश्न विचारणार कोण? सत्ताधाऱ्यांना प्रश्न विचारला पाहिजे. सत्ताधारी टॅक्स घेतात तुमच्याकडून आणि त्या टॅक्सच्या मोबदल्यामध्ये त्यांचं हे काम आहे की तुम्हाला सुविधा देणं, नागरी सुविधा देणं आणि नागरी सुविधांसोबत तुम्हाला सुरक्षा देखील देणं हे सरकारचं काम आहे. आणि सरकार जर त्या ठिकाणी फेल होत असेल तर मला असं वाटतं की नागरिकांनी, सर्वसामान्य नागरिकांनी, जे या देशाचे मालक आहेत त्या मालकांनी, ज्यांनी या देशाचे पालक बनवलेले आहेत तुमच्या मतदानातून, त्या पालकांना प्रश्न विचारा की बाबा तुम्ही पालक म्हणून चांगलं काम करत नाहीये, आणि त्यांना धारेवर धरा. त्यांच्या लोकसभेत असणाऱ्या खासदारांच्या घरासमोर, कार्यालयांसमोर, राज्यसभेत असणाऱ्या त्यांच्या खासदारांच्या घरासमोर, कार्यालयासमोर आंदोलन करा, त्यांना प्रश्न विचारा. हे काम सर्वसामान्य नागरिकांचं आहे. मात्र ते काम सर्वसामान्य नागरिकांना करू दिलं जात नाही आणि या सर्वसामान्य नागरिकांना हिंदू आणि मुस्लिमांमध्ये वाटून जे आहे त्यांच्या टाळूवरचं लोणी खाण्याचं काम हे गिधाडरूपी जे आहे ते भाजप करत आहे. याच्यातून मला असं वाटतं की सर्वसामान्य नागरिकांनी सावरलं पाहिजे. मला असं वाटतं की या विषयावर मी बऱ्याच गोष्टी, बरीच मतं मी माझी मांडलेली आहेत. जर या माझ्या मांडलेल्या निर्मळ भावना आपल्याला पटल्या असतील तर कृपा करून हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. एवढंच मी सांगतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.